मागच्या भागात आपण पाहिलंय की आम्ही इथे काल रात्री स्टे केला होता आणि आज प्रत्यक्ष आमची धारगडला जंगल सफारी करण्यासाठीची जिप्सी समोरच आलेली आहे. आता आमचा प्रत्यक्ष जंगल पाहण्याचा प्रवास चालू होणार आहे. तर या प्रवासामध्ये मी महत्त्वाचे फुटेज टाकलेले आहेत. ही जंगल सफारी जवळपास तीन ते साडेतीन तासाची चालते आणि आपण महत्त्वाचेच व्हिडिओ याच्यामध्ये टाकलेले आहेत.
शिव बायकर.
चला आमच्यासोबत धारगड सफारीला. आम्ही चाललो.
सकाळी सहा सव्वा सहाला आमची प्रत्यक्ष सफारी चालू झाली.
ये ठीक है भी, चलो.
जितक्या उत्साहात आम्ही पहाटे आमची सफारी चालू केली, जवळपासची सर्व वनराईसुद्धा आम्हाला तितक्याच उत्साहीपणाने दिसत होती.
आता आम्ही निघालोय धारगड व्याघ्र प्रकल्प पाहण्यासाठी. आमच्यासोबत आहे अमोल आणि फॅमिली, शिव, श्रेयस, शर्विल.
जंगल सफारीच्या या जिप्सीमध्ये जास्तीत जास्त सहा लोक अलाउड असतात आणि यामध्ये एका जिप्सीची एका वेळी फी भरावी लागते. तसेच फॉरेस्ट एंट्री फी आणि गाईड फी ही सुद्धा यामध्ये इन्क्लूड असते. तर आम्ही ज्यावेळी ही सफारी केली होती तर त्यावेळेस आम्हाला जवळपास एका जिप्सीचा आणि या सर्व गोष्टींचा धरून बत्तीसशे रुपये खर्च आला होता.
खाली दिलेल्या वेबसाईटवरून तुम्हाला जिप्सी बुक करता येईल.
इथे असतात टायगर. इथे आहे टायगर.
भारतातील जंगले आणि भारतात आढळणारे वाघ यांच्या संरक्षणासाठी व्याघ्र प्रकल्प सुरू करण्याची योजना श्रीमती इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात चालू झाली. एकोणावीसशे त्र्याहत्तरला भारतात पहिल्यांदा नऊ व्याघ्र प्रकल्प जाहीर झाले.
पाहिजे रे.
त्यातला महाराष्ट्रातील एकमेव प्रकल्प म्हणजे मेळघाट व्याघ्र प्रकल्प.
आता मी वरूनच पाहते ना.
हम्म.
पंधराशे एकाहत्तर स्क्वेअर किलोमीटरसाठी जाहीर झालेला हा प्रकल्प नंतर दोन हजार एकोणतीस स्क्वेअर किलोमीटरपर्यंत वाढवण्यात आला. मेळघाट वन्यजीव अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये झाली. गुगामल राष्ट्रीय उद्यान हे या रिझर्व्हचे मुख्य क्षेत्र आहे. जंगल आणि व्याघ्र प्रकल्पांमध्ये मानवी हस्तक्षेपावर असलेल्या निर्बंधानुसार जंगलाचे कोअर आणि बफर झोन असे दोन झोन विभाग केलेले असतात. इथे आम्हाला जंगली कोंबडा पाहायला मिळाला. महाराष्ट्रातील घनदाट जंगलांमध्ये सर्पगरुड हा जवळपास सर्वत्र आढळतो. लहान मोठे सरडे, साप असे या पक्षाचे खाद्य आहे.
मानवी हस्तक्षेप प्रतिबंधित आणि नियंत्रित केलेला असतो अशा भागाला कोअर झोन म्हणल्या जाते. कोअर झोनमध्ये वनविभागाच्या परवानगीशिवाय कोणताच मानवी हस्तक्षेप करता येत नाही.
अरे दिसला.
या जंगल सफारीमध्ये अतिशय सुंदर असा मोराने फुलवलेला पिसारा आम्हाला पाहायला मिळाला.
यात बघ शिव कॅमेरा.
कोणी फुल
कोअर झोनला लागून असलेल्या बाहेरील नियंत्रित प्रतिबंधित क्षेत्रास बफर झोन म्हणल्या जाते.
माझ्या डोक्याला लागलं
गुगामल नॅशनल पार्क आणि मेळघाटमधील शहानूर गेटमधून चालू होणारा हा धारगडकडचा प्रवास कोअर एरियामधला प्रवास मानला जातो.
ठीक आहे ना. माझ्या जवळची थांबा रे.
इथे आम्हाला रानगवा पाहायला मिळाला. हा रानगवा थोडा चिडलेला होता.
घ्या, रेस नका करू, सावकाश सावकाश चालल्या जाऊ समोर.
आमची जिप्सी जशी त्याला क्रॉस करून समोर गेली तसा तो वेगाने वळून आमच्या मागे लागण्याचा प्रयत्न करत होता.
हे बघ बाहुबली. बस.
इथं पण आहे.
रानगवा हा एक शाकाहारी प्राणी आहे. याची शिकार फक्त बेंगाल टायगर करू शकतो. त्यामुळे हा निर्धास्तपणे कोअर एरियामध्ये फिरत असतो. रानगव्याचे वजन सातशे ते पंधराशे किलोग्रामपर्यंत असू शकते. मेळघाटमध्ये सिपना नदी ही मुख्यत्वे करून आढळते. या नदीचा एक छोटीशी ब्रांच आम्ही क्रॉस केली.
हा मग पाण्याचं करायचं कामच नाही इथे. पाणी तर भरपूर आहे नदीला.
यावर्षी पाऊस चांगला पडला. पावसाळी
फक्त या नदीचं पाणी
ते बा, हा आवाज आहे का?
वानवारी हनुमान. हो ना, हा आवाज जबरदस्त आहे.
जंगल सफारीमध्ये आपण जसे जंगलाचे निरीक्षण करत असतो, तसेच मला असं वाटते की जंगल झाडे पण आपलं निरीक्षण करत असतात, आपल्याकडे पाहत असतात.
थांबा थांबा, हा आवाज काय आता?
जवळ आला ना आवाज.
हो ना, मस्त वाटलं होतं ना.
जंगलच्या या घनदाट भागामध्ये आम्हाला तीन अस्वले पाहायला मिळाली. महाराष्ट्रात आढळणारे अस्वल शक्यतोवर फळे, कंदमुळे आणि किडे किंवा मुंग्या खातात. अस्वल हा एक सस्तन प्राणी आहे. अस्वलाची मादी स्वतःच्या पिलांना आपल्या पाठीवर घेऊन फिरते. हे खूप विशेष आहे.
माझ्या माहितीनुसार धारगडच्या जंगल सफारीमध्ये वाघ दिसण्याची शक्यता फक्त वीस ते तीस टक्के आहे. व्याघ्र प्रकल्पांमध्ये व्याघ्र सफारी करताना पर्यटक शक्यतोवर वाघ दिसण्याची प्रकर्षाने अपेक्षा करतात, पण त्याहीपेक्षा इतर जनावरे आणि जंगल पाहण्याचा बराच आनंद आपल्याला या धारगड जंगल सफारीमध्ये मिळतो.
पप्पा, हे बफेलो किती मोठे.
जंगलातील शांतता, पक्ष्यांचा आवाज, झाडांच्या पानांचा सळसळण्याचा आवाज, ह्या सध्या ह्या सर्व गोष्टी आनंददायकच असतात.
पप्पा, आपण हा बफेलो टीव्हीत बी बघितलं होतं.
रानडुक्कर महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या अभयारण्यांमध्ये आढळणारा हा प्राणी. मोराच्या अद्भुत सौंदर्यामुळे मोराला भारत सरकारने सव्वीस जानेवारी एकोणावीसशे त्रेसष्टला राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित केले. मोराचे आयुष्यमान पंचवीस ते तीस वर्षांचे असते. या पक्षाच्या संवर्धनासाठीच भारत सरकारने याला राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित केले.
ठिपकेदार हरिण याच्या बाबतीत एक विशेष गोष्ट अशी की यामध्ये फक्त नरालाच शिंगे असतात आणि ही भरीव शिंगे दरवर्षी गळून पडतात आणि दरवर्षी नवीन येतात. चितळ हे वाघाचे प्रमुख खाद्य आहे. त्यामुळे चितळांची संख्या ज्या जंगलामध्ये अधिक प्रमाणात आढळून येते तिथे वाघांचा सुद्धा विकास होतो. चितळचे आयुष्यमान दहा ते पंधरा वर्षे आहे. अन्न साखळीतील हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे.
नाही, अरे मोरच आहे तो.
पप्पा, तो बिना पंखाचा मोर आहे.
जंगलमध्ये भ्रमंती करत असताना आपण कोणत्याही प्रकारचा गोंगाट करू नये.
तेच आहे हो ते किती ना.
तसेच प्लास्टिकचा कचरा किंवा इतर कोणतेही खाद्यपदार्थ सोबत घेऊन जायला नकोत. आपण कल्पना करू शकत नाही त्यापेक्षा जास्त प्रकारे स्पष्ट कागद आणि लाकडाच्या उत्पादनांपासून ते औषधे, सौंदर्य प्रसाधने आणि डिटर्जंट्समध्ये वापरल्या जाणाऱ्या उपउत्पादनांपर्यंत आपण जंगल उत्पादनांचा वापर करत असतो.
त्यांना पळताना आता व्हिडिओ.
पृथ्वीच्या तीस टक्के भूभागावर जंगल व्यापलेले आहे. आपण श्वास घेतो त्यापैकी वीस टक्के हवा ॲमेझॉनच्या पर्जन्यवनातून येते. शहरांद्वारे थेट किंवा अप्रत्यक्षपणे वापरल्या जाणाऱ्या नदीच्या पाण्याची गुणवत्ता आणि जलचक्राच्या नियमनाच्या दृष्टीने जंगलांचे महत्त्व खूप आहे.
निळकंठ.
ज्या वन्य प्राण्याची आम्ही पूर्ण टूरमध्ये उत्सुकतेने दिसण्याची प्रतीक्षा करत होतो तो बिबट आम्हाला या वनभ्रमंतीच्या शेवटच्या टप्प्यावर दिसला. बिबट्या याला बिबळ्या किंवा वाघरू असेही म्हणतात आणि हा मांजर कुळातील मोठ्या जातींमध्ये सर्वाधिक आढळणारा प्राणी आहे. तसेच महाराष्ट्रातील जवळपास सर्वच अभयारण्यांमध्ये बिबट्या आढळून येतो. बिबट्याच्या अंगावरील ठिपक्यांमुळे त्याची चित्ता प्राण्यासोबत बरोबर केली जाते, पण भारतातून चित्ता हा प्राणी पूर्णपणे नामशेष झाला आहे, तर बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. बिबटे मनुष्यवस्तीजवळ सुद्धा राहणे जास्त पसंत करतात आणि येथील कुत्री, पाळीव जनावरे हे त्यांचे सहज उपलब्ध होणारे भक्ष्य आहे. बिबट हा खूप चपळ शिकारी आहे. त्यांचा मांसभक्षक प्राण्यांच्या तुलनेत आकार जरी लहान असला तरी बिबट्याची कवटी ही खूप मोठी असते, त्यामुळे तो मोठ्या भक्ष्यांची सुद्धा शिकार करू शकतो. एका सुदृढ बिबट्याचे वजन नव्वद किलोपर्यंत सुद्धा असू शकते. बिबट्यांच्या खाद्यामध्ये खूर असलेले प्राणी तसेच माकड, ससे, सरपटणारे प्राणी, उंदरांसारखे प्राणी आणि पक्षी व किडे देखील यात समाविष्ट होतात.
आणि हे खूपच म्हणजे लाजाळू जाते. हम्म.
अशा प्रकारे या धारगड जंगल सफारीचा तीन साडेतीन तासाचा प्रवास एका कॅन्टीनवर येऊन संपतो.
हम्म.
अशाच प्रकारे विविध पर्यटन स्थळे आणि तेथील माहिती यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.